अचानक आलेल्या वादळी पावसामुळे तिथल्या भागातल्या शेतकऱ्यांची तारंबळ देखील उडाली आहे. विजांचा कडकडाट एवढा होता की बऱ्याच ठिकाणी घाबरण्यासारखी परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण जर पाहिले तर चंद्रपूर शहर परिसर इथे आणखी तीव्रता ही वाढत जाणार आहे. चंद्रपूरचा वणी भाग देखील विजांच्या कडकडाटामध्ये घेऊन गेला आहे. चंद्रपूरची दक्षिण आणि पूर्वेकडील बाजू पुन्हा एकदा तो झोडपून काढणार आहे. मध्यरात्रीपर्यंतची वेळ असेल आणि नंतर तो पाऊस गडचिरोलीपर्यंत प्रस्थान करणार आहे. नागपूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये सध्या विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस चालू आहे आणि सध्या दक्षिण भागात देखील पाऊस चालू आहे. भंडाऱ्यामध्ये साकोली, भंडारा वगैरे भागात देखील वातावरण सक्रिय झालेलं आहे. इथल्याही भागात तो पाऊस चालू आहे. कर्नाटकच्या जर बघितला आपण विचार केला तर कर्नाटकच्या बऱ्याच भागामध्ये आज जवळपास तीस टक्के ते पस्तीस टक्के कॅपॅसिटी असणारा पाऊस हा धुमाकूळ घालतोय. हुबळीमध्ये त्यांनी नेमकेच प्रवेश केला आहे. सोलापूर लगतच्या शहराजवळ बिजापूर, कलाबुर्गी या भागात देखील त्यांनी थैमान घातलंय. काही ठिकाणी गारपीट देखील झाली, अशी कंडिशन ह्या भागातली झाली आहे. तर सोलापूर आणि तुरळक भागांमध्ये आता सध्या काही ठिकाणी थेंब तुटत आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊसही झालाय. पावसाची तीव्रता मात्र नुकसान करणारी नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांना याच्यामध्ये दिलासा मिळालाय. आता आपण बघूयात पुढची कंडिशन पुढच्या तारखांची कशी असणार आहे. आणि विशेष म्हणजे आता जे वातावरण बऱ्याचशा भागांमध्ये चांगल्या पद्धतीनं मोकळं गेलंय, पण अधूनमधून जे येणारे ढग आहे ते कशामुळे निर्माण होत आहेत आणि पुढे सुद्धा पाऊस आहे का या बाबतीत आपण थोडक्यात अंदाज आपण घेऊयात. तर सुरुवातीला एक विनंती असेल मित्रांनो, सध्या टेम्परेचर हाय लेवलला राज्यामध्ये सुरू आहे. त्यातच टेम्परेचर जास्त असतानाच पुन्हा वाऱ्याचा जोरही तितक्या पद्धतीने आहे. बऱ्याच भागांमध्ये वातावरणाची या टेम्परेचरची हाय लेवल आपल्याला घरातही आणि झाडाखाली सुद्धा स्वस्थ बसू देत नाही अशी प्रकारची कंडिशन दिसते आहे. ही कंडिशन किमान पाच डिसेंबर पर्यंत तरी कायम राहणार आहे, कारण की येणाऱ्या तेवीस आणि चोवीस तारखेला सुद्धा पूर्व विदर्भामध्ये आजच्या सारखी कंडिशन व्हायला सुरुवात होणार आहे. जिल्हे मात्र तो त्याप्रमाणेच कमी घेईल, जास्त काही घाबरण्याची कंडिशन नाहीये, पण परिस्थिती ही अशाच प्रकारे निरंतर चालू राहणार आहे. ही परिस्थिती अतिशय भयंकर ऊन, एल पी प्रेशर एरिया बनलेला जो भाग आहे त्या भागामुळे मान्सूनवरती फारसा परिणाम होणार नाहीये. मान्सूनची स्थिती अधिकाधिक पद्धतीने वाढत जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा कुठलाही धोका संभवत नाहीये. आता वळूयात मॉडेलनुसार आपण पुढची कंडिशन समजून घ्यायला. उद्याची एकोणीस तारीख बघून घ्या. एकोणीस तारखेला वातावरणामध्ये थोडा किंचित फरक पडणार आहे. पावसाची शक्यता मोजक्या ठिकाणीच राहील. वातावरणात काही घाबरण्यासारखी कंडिशन नाहीये. नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी आभाळ वाढणार आहे, पण स्थिती नाजूकच आहे, म्हणजे घाबरण्यासारखी नाहीये. सोलापूर भागात देखील स्थिती चांगल्या पद्धतीने राहणार आहे, घाबरण्यासारखी कंडिशन नाहीये. छत्रपती संभाजीनगर, अकोला, धुळे, धुळे, जळगाव आणि खानदेशचा नाशिकचा परिसर पुढील पाच ते सहा दिवस धोका याच्यामध्ये संभवत नाही, त्यामुळे निवांत कामं करा.
हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये अधूनमधून आभाळ येत राहील. आज सकाळपासून बऱ्याच ठिकाणी ते आभाळ होतं, पण ह्या आभाळाला घाबरू नका. आपली हळद असेल किंवा आणखीन कुठलं पीक काढणं चालू असेल तर याला काही फारसं घाबरण्याची कंडिशन नाहीये. तर एकोणीस तारीख व्यवस्थित जाणार आहे. आभाळ दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात राहील. फक्त सोलापूरच्या दक्षिण भागातल्या शेतकऱ्यांना उद्या सुद्धा काही ठिकाणी आभाळाची गर्दी वाढून हलक्या सरी होण्याचे चान्सेस राहू शकतात. वीस तारीख महाराष्ट्रामध्ये कुठेच असा संभाव्य शक्यता असणारा पाऊस नाहीये. मराठवाडा, विदर्भ कोरडा ठाण राहील. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूर ढगाळ वातावरण, पडल्या तर हलक्या धारा अशीच कंडिशन असणार आहे वीस एप्रिलची. एकवीस तारखेला पुन्हा गरमीची लेवल वाढेल. पुन्हा आजच्या सारखं ढगाळ वातावरण छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तर दक्षिण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असेल. एकवीस आणि बावीस तारखेच्या कॉम्बिनेशनमध्ये वातावरणाचा जो जोर आहे तो कर्नाटक मार्गे वरती सरकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे किरकोळ अशा भागांमध्ये हलक्या सरी होण्यासाठी सोलापूर, कोल्हापूर हा पोषक परिस्थितीचा भाग आहे. खानदेशला सुद्धा एकवीस तारखेला धोका नाहीये. विदर्भात देखील एकवीस तारखेला धोका नाहीये. बावीस तारखेला पुण्यापर्यंत मजल मारेल. मुळशीच्या आपण शेतकऱ्यांना, वीटभट्टी उत्पादकांना हीच तारीख दिली होती की बावीस आणि तेवीस तारखेला वीटभट्टी उत्पादकांना आपल्या विटाचं संरक्षण करण्यासाठी याच तारखेला झाकापाकाची वेळ येऊ शकते. तुम्ही निरंतर लाईव्ह असल्यामुळे तुम्हाला चोवीस तास अगोदरची पूर्वकल्पना देखील दिली जाईल. तोपर्यंत लॉंग टर्मच्या अंदाजामध्ये तासाभराचा फरक पडू शकतो. कोल्हापूर बावीस तेवीस ह्या तारखेला पावसाच्या रडारवरती राहील. फारसा मोठा धाग या काळामध्ये नाहीये. त्यानंतर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा पुन्हा एकदा आजच्यासारखी कंडिशन जी आहे ती पंचवीस ते चोवीस तारखेदरम्यान होणार आहे आणि याच अंदाजामध्ये एक दिवस मागे पुढे सुद्धा होऊ शकतं, पण वातावरण खराब आहे. कन्नड तालुका अठरा तारखेला अभिषेक सर वातावरण तुरळक ठिकाणी पावसाचं आहे, घाबरण्यासारखी कंडिशन नाही. सचिन ठाकरे सर, जय शिवराय. तर आपण सध्या ट्रॅकवर असलेले भाग बघूयात. गरमीची लेवल आणि आभाळ आलेले भाग जे आहेत ते यवतमाळ जिल्हा सुद्धा आहे, हिंगोली आहे, नागपूर आहे, सोलापूर आहे. सोलापूरच्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. <clears throat> त्यानंतर अहिल्यादेवी नगरमध्ये देखील ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळाली आहे सुद्धा सध्या. पुण्यामध्ये देखील पूर्वेकडील भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळाली आणि आहे सुद्धा. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, अंबड परिसर असेल, गेवराई पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या धारा आणि भयंकर सध्या गरमी आहे, होऊ शकतात, पण जास्त काही नुकसान करणारी कंडिशन नाही, विनाकारण घाबरले जाऊ नका. किनवटमध्ये काही तुरळक भागांना आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये हदगाव, उमरखेड, हिमायतनगरचा पश्चिमेकडील भाग, किनवटचा उत्तरेकडील भाग म्हणजे यवतमाळ साईड, कटंजी यवतमाळमध्ये आभाळ जास्त आहे, हलक्या सरी मोजक्या भागांमध्ये होऊ शकतात.
अमरावतीमध्ये आभाळ भरपूर आहे पण पावसाची शक्यता मोजक्या ठिकाणी राहील. चंद्रपूर तालुका शहर परिसरामध्ये गारपिटीचे रडार बनलेले आहेत. वणीपासून ते चंद्रपूर आणि चांदूर नावाचे भाग आहे या भागाच्या मध्यस्थानी. तर इथे वातावरण विजांच्या कडकडाटामध्ये आणि थंड स्वरूपाचं देखील बऱ्याच ठिकाणी आहे. सध्या चंद्रपुरामध्ये अवकाळी पाऊस चालू आहे. विजांचा कडकडाट आणि विजांची तीव्रता मॉडेलनुसार स्पष्ट होते आहे. हा पावसाचं डा डायव्हर्टिंग कन्व्हर्टर केळापूरपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. यवतमाळचा घटंजी वगैरे भाग देखील इथपर्यंत मजल मारेल असा अंदाज आहे. गडचिरोलीमध्ये वातावरण सक्रिय झाले, पाऊस काही ठिकाणी चालू आहे. आणखी इथे विजांचे रडार बनत जातील, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना थोडा अलर्ट राहणार आहे. भंडाऱ्याचा साकोली परिसर देखील वातावरणाच्या रडारवरती, पावणी पाटणी परिसर देखील वातावरणाच्या रडारवरती येणार आहे. तर आपल्या काही कमेंट्स असतील तर कमेंट करा. थोडक्यात माहिती हा लाईव्ह होता. कर्नाटकचा जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के भाग पावसाच्या रडारवरती आला मित्रांनो. इथे बऱ्याच ठिकाणी गारपीट आणि वादळी वाऱ्यासह नुकसान करणारी कंडिशन सक्रिय झाली. याचा फरक थोडा सोलापूरला देखील बसू शकतो. सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये आभाळ तर सगळीकडे आले सोलापूरच्या परिस्थितीमध्ये आणि आपल्या मध्य महाराष्ट्रापेक्षा आणि विदर्भापेक्षा आभाळ जास्त आहे सोलापूरच्या पश्चिम भागामध्ये. तर इकडे देखील तुरळक ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, पण हा पाऊस सर्वदूर नाहीये. आणखीन काही स्टेटमेंट वातावरणाच्या बाबतीत आपल्याला बोलायचं आहे. तर गरमीची लेवल अशाच प्रकारे वाढत जाईल. उद्या आभाळ आणि ढगांची रेलचेल कोणत्या भागात जास्त राहील देखील पाहूयात. उद्या नागपूर, भंडारा या भागात देखील ढगाळलेली परिस्थिती आहे. स्थानिक वातावरणाची रेलचेल राहू शकते. उद्या लातूरच्या निलंगा साईडला देखील शितोडे पडण्याचे चान्सेस आहेत. सावंतवाडी एरिया असेल या भागांमध्ये. सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात आभाळ येईल. तुरळक ठिकाणी झाला तर झाला, अन्यथा मोठी कंडिशन.